जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमचं स्वागत करतेय आपल्या पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातला नंबर वन असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. सध्या आपण पाहत आहोत झालेले पेपर, कुठले पण पोलीस चालकचे, फक्त चालकचे प्रश्न पाहत आहोत आपण, जिल्ह्यानुसार पाहत आहोत. आजचा आपला जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालकचे किती प्रश्न होते आणि चालकचे कसे प्रश्न विचारले गेले होते हे सविस्तर आपण पाहणार आहोत. पाहण्याआधी लेक्चरला लाईक करून घ्यायचे आणि जर तुम्हाला असं हवं आहे आणि आवडत असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगू शकता लेक्चर कसं वाटतंय आणि कुठल्या जिल्ह्याचं आधी घ्यायचं आहे ते. ओके, प्रश्नांना करूयात सुरुवात, पण त्याआधी आपला दोनशे साठ प्लस विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट आहे अशा विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून तुम्हाला थोडंसं मोटिवेट करूयात, है ना, म्हणजे तुमचाही फोटो इथे येणार. आपण हवं तर मोठे मोठे फोटो लावूयात. सेशनला लाईक केलं असेलच तर आपण पहिल्या प्रश्नांकडे वळायला तयार आहोत. तुम्ही तयार असाल तर मला सांगू शकता. दररोज याच पद्धतीने लेक्चर आपलं रेकॉर्डेड जाणार आहे. लाईव्ह पाहिजे असेल तरी पण सांगा, हवं तर मग लाईव्हला घेऊ, नाही तर यावर एखादा मॅरेथॉन घेऊयात. हम्म आजचा पहिला प्रश्न सांगून देते तुम्हाला काय आहे. भारतातील विना गिअरची मोटरसायकल चालवण्यासाठी कायदेशीर किमान वय किती वर्ष आहे? सोळा वर्ष, अठरा वर्ष, एकवीस वर्ष, सतरा वर्ष. विदाउट गिअरची मोटरसायकल चालवायचं असेल तर वय आहे सोळा वर्ष. पर्याय क्रमांक आहे पहिलाच. एक दहा ते बारा मिनिटाचं लेक्चर असतं आपलं. दुसरं आहे सदरचं चिन्ह खालीलपैकी काय दर्शवतं? पुढे हॉस्पिटल आहे, थांबा, नो पार्किंग, पुढे काम चालू आहे. पुढे हॉस्पिटल आहे तर हॉस्पिटलचं चिन्ह दिसतं, काम चालू आहे तर एखादा व्यक्ती काम करतानाच आपल्याला चिन्ह दिसतं. या तर थांबा असेल किंवा नो पार्किंग असेल, पण नो पार्किंग मध्ये पुन्हा वर्तुळातलं चिन्ह असतं. हे जे चिन्ह दिसतंय हे कशावरचं आहे? पर्याय क्रमांक दोनचं, थांबा. पुढला तिसरा प्रश्न बघायचा आहे, सदरचं चिन्ह खालीलपैकी काय दर्शवतं? पुढे वर्दळ आहे, पुढे त्रिकोणी रस्ता आहे, रस्ता द्या, सावकाश चालवा. आता त्रिकोण दिसतंय म्हणजे त्रिकोणी रस्ता आहे का? अजिबात नाही. त्रिकोण दिसतंय तर ह्याचा पर्याय आहे रस्ता द्या. आणि सावकाश चालवाला गो स्लो लिहितात, माहिती आहे सगळ्यांना. हम्म चिन्हांचा व्यवस्थित अभ्यास करून जा. सदरचं चिन्ह खालीलपैकी काय दर्शवतं? फेरी मार्ग, रस्ता ओलांडू नका, पुढे वळण आहे, मार्ग बदला. तिथे वर्तुळ दिसतोय, वर्तुळ दिसतोय म्हणजे काय आहे? तो फेरी मार्ग आहे, म्हणून पर्याय पहिलाच येतोय परत.
पाचवा प्रश्नाकडे वळूयात. शैक्षणिक स्थळांजवळ मोटार कार चालकांना सर्वोच्च गती सीमा काय आहे? चाळीस किलोमीटर प्रति तास, पंचवीस किलोमीटर प्रति तास, वीस किलोमीटर प्रति तास, तीस किलोमीटर प्रति तास. शैक्षणिक स्थळांजवळ मोटार कार चालकांना सर्वोच्च गती सीमा आहे पंचवीस किलोमीटर प्रति तास. पर्याय क्रमांक दुसराच. पुढल्या सहाव्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. लाईक केलं नसेल तर करून घ्या. वाहन टो करून घेऊन जाताना खालीलपैकी हे जास्तीत जास्त अंतर दोन वाहनांमध्ये ठर ठेवण्याची परवानगी आहे. पंधरा मीटर, पाच मीटर, दहा मीटर, बारा मीटर. जेव्हा वाहन टो करून घेऊन जातो तेव्हा दोन्ही गाड्यातलं जास्तीत जास्त अंतर हे पाच मीटर हवं. पर्याय दुसराच. सातवा प्रश्न आहे, टो करून घेऊन जाणाऱ्या वाहनांची कमाल वेग मर्यादा किती आहे? वीस किलोमीटर प्रति तास, चोवीस किलोमीटर प्रति तास, बत्तीस किलोमीटर प्रति तास, बावीस किलोमीटर प्रति तास. टो करून घेऊन जाणाऱ्या वाहनांची कमाल वेग मर्यादा आहे चोवीस किलोमीटर प्रति तास. पर्याय क्रमांक दुसराच. आठव्या प्रश्नाकडे वळूयात आपण. आठवा प्रश्न काय आहे? शिकाऊ ड्रायव्हरला शिकवण्यासाठी तुमच्याकडे खालीलपैकी कोणती बाब अत्यावश्यक आहे? मान्यता प्राप्त प्रशिक्षक असणं, ड्रायव्हिंग लायसन्स असल्यास, शिकाऊ लायसन्स असल्यास काही आवश्यक नाही. एखाद्या व्यक्तीला शिकायचं जर असेल तर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असलं पाहिजे का? तुम तुम्ही शिकाऊ लायसन्स असल्या का? तुम्ही स्वतः शिकताय त्याला शिकवणार आहे का? तुमच्याकडे मान्यता प्राप्त प्रशिक्षक असणं गरजेचं आहे. म्हणून तुमचा पर्याय येतोय पहिलाच. नाही तर उठसूट कोणालाही शिकवाल, काही झालं तर तुमच्यावरच येणार, पहिले चेक करणार तुमच्याकडे आहे की नाही. नववा प्रश्न आहे, सदरचं चिन्ह खालीलपैकी काय दर्शवितं? पुढे रस्ता नाही, पुढे मुख्य रस्ता आहे, पुढे फेरी आहे, टी जंक्शन. आपल्याला काय दिसतंय तिथे? हा रस्ता आहे पण इथे लाल आहे म्हणजे पुढे रस्ता नाही. पर्याय पहिला. टी जंक्शनचं वेगळं असतं आणि पुढे रस्ता आहे पण वेगळं असतं. पुढल्या प्रश्नावर जाऊया. दहावा प्रश्न, सदरचं चिन्ह खालीलपैकी काय दर्शविते? समोर ब्रिज आहे, समोर बॅरियर आहे, समोर रेल्वे क्रॉसिंग आहे, समोर पादचारी मार्ग आहे. तिथे काय दिसतंय? बॅरियर दिसतंय, म्हणजे काय आहे? समोर बॅरियर आहे. पर्याय दुसराच. लाईक करून घ्या रे. दहा प्रश्न झालेले आहेत, अजून पुढे किती प्रश्न आहेत ते आपण पाहूयात सविस्तर. हम्म अकरावा प्रश्न, सदरचं चिन्ह खालीलपैकी काय दर्शवतं? पादचारी यांनी रस्ता ओलांडू नये, फक्त पादचारींसाठी, पुढे शाळा आहे, रस्त्याचं काम सुरू आहे, एक मुलगा धावताना दिसतोय, हातात बॅग आहे, म्हणजे काय आहे? पुढे शाळा आहे, हे चिन्ह आहे. बारावा प्रश्न, सदरचे चिन्ह खालीलपैकी काय दर्शवतं? बघा चिन्हांचा अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. ओव्हरलोड वाहने, बस प्रवेश नाही, ट्रक प्रवेश नाही, रस्त्याचं काम सुरू आहे. काय दिसतंय आपल्याला? ट्रकला प्रवेश नाही, कारण ट्रक दिसतोय तो. पर्याय तिसराच. तेरावा प्रश्न पाहूयात. अरे आहे आहे ठीक आहे. सदरचे चिन्ह खालीलपैकी काय दर्शवते? दोन मीटर अंतर ठेवावं, दोन वाहनांना जागा आहे, वेग मर्यादा दोन किलोमीटर, दोन मीटर पेक्षा जास्त रुंदीच्या वाहनांना प्रवेश नाही. दोन मीटर इथे आहे हे चिन्ह, याचा अर्थ ही झाली रुंदी. उत्तर काय आलं? दोन मीटर पेक्षा जास्त रुंदीच्या वाहनांना प्रवेश नाही. पर्याय येतोय चौथाच. चौदाव्या प्रश्नाकडे वळूयात. खालीलपैकी किंवा सदरचं चिन्ह खालीलपैकी काय दर्शवतोय? नो एंट्री, वेग मर्यादा संपली, वन वे, यापैकी नाही. जे सदरचे चिन्ह आहे हे काय दिसतंय? फक्त एका साइडच्या याच्यावर क्रॉस केलंय, म्हणजे हा जो मार्ग आहे तो वन वे आहे. जेव्हा दोन्ही साइडनी बंद असेल या किंवा असं दिलं जाईल तुम्हाला, म्हणजे येऊ शकता किंवा जाऊ शकता, इथने येऊ शकता, दोन पैकी एक. तिन्ही मध्ये काय हे दोन सारखे आहे, वन वे, हे असू शकतं नो एंट्री किंवा दोन्ही साइडने मार्ग बंद. चौदावा प्रश्न झाला. पंधराव्या प्रश्नाकडे वळूयात. खालीलपैकी हे पथचिन्ह नाहीत. अनिवार्य चिन्ह, माहिती चिन्ह, ताकीद वजा चिन्ह, गोपनीय चिन्ह. कुठले पथचिन्ह नाही आहेत? तर गोपनीय चिन्ह हे काही पथचिन्ह नाही. पुढल्या प्रश्नावर सोळावा प्रश्न, क्लच रायडिंग काय असते? खूपदा विचारलेला प्रश्न आहे. वारंवार क्लचचा वापर करणे, गाडी चालवताना अर्ध्यावर क्लच दाबून ठेवणे, क्लचचा वापर न करणे, यापैकी नाही. क्लच रायडिंग म्हणजे काय? तर गाडी चालवताना अर्ध्यावर क्लच दाबून ठेवणे याला म्हणतात क्लच रायडिंग. सोळा झाला का सतराव्या प्रश्नाकडे वळूयात. रोडच्या मधोमध सलग दोन पिवळ्या रंगाच्या पट्ट्या आखलेल्या आहेत. हे दर्शविते रस्त्याचे मधून ओव्हरटेक टाळा, रस्त्याच्या मधून जाऊ नका, ओव्हरटेक करण्यास मनाई आहे, पुढे मोठा रस्ता आहे. जेव्हा रस्त्याच्या मधोमध सलग दोन पिवळ्या रंगाच्या पट्ट्या आखलेल्या असतात तेव्हा त्याचा अर्थ असतो रस्त्याच्या मधून जाऊ नये. पर्याय दुसरा.
अठरावा प्रश्न, सदरच्या चिन्ह खालीलपैकी काय दर्शवतं? थांबा, वाहन थांबवू अगर उभे राहू नका, जंक्शन पुढे रोड नाही. हे चिन्ह आहे वाहन थांबवू अगर उभे करू नका. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये टोटल अकरा प्रश्न सॉरी अठरा प्रश्न होते वाहन चालकचे. प्रश्न हवे असतील, पीडीएफ हवी असेल तर tikkar मराठीचं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये फ्री पीडीएफ मध्ये पोलीस वाहन चालक मध्ये तुम्हाला या सगळ्या प्रश्नोत्तरांचे पीडीएफ असतील. ठीक आहे. आणि टेलिग्राम चॅनल फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. दररोज सकाळी अकरा वाजता आपलं बुद्धिमत्ताचं लेक्चर असतंय आणि हे लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. हम्म? आज इथे थांबूयात. जय हिंद, बाय बाय, टेक केअर, धन्यवाद. लाईक करून घ्या.